नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जो टॉपिक घेणार आहे तो म्हणजे नगर परिषदा आणि कटक मंडळे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघा नकाशाच्या आधारे या ठिकाणी आपण प्रशासकीय विभाग हा टॉपिक कंप्लीट केलेला आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील जेवढ्या काही 29 महानगरपालिका आहे त्या महानगरपालिकासुद्धा डिटेल्स विस्तृतपणे आपण घेतलेले आहे. तर ह्या दोन्ही व्हिडिओच्या दोन्ही जे टॉपिक घेतलेले आहे त्या दोन्ही व्हिडिओच्या लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या बघू शकता. तर आजच्या याच्यामध्ये आपण व्हिडिओमध्ये नगर परिषदा आणि कटक मंडळे हे दोन टॉपिक कव्हर करणार आहे, ते तुम्ही ह्या ठिकाणी शेवटपर्यंत बघायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला ह्या कोपऱ्यात ह्या साईडला दिसत आहे PDF सारखं, तर मी ज्या PDFमधून तुम्हाला शिकवतो ती PDFसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून मी ही माहिती जी आहे ती मधात कुठेतरी सांगणार आहे एक थोडा स्टॉप घेऊन. तर चला वेळ नाही घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. या ठिकाणी बघा नगर परिषदा आणि कटक मंडळे बघणार आहे. काय? नगर परिषदा आणि कटक मंडळे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही टोटल कटक मंडळे आहे किती? 7. तर महाराष्ट्रात टोटल कटक मंडळे किती आहे? तर 7 आहे. तर याचे आज बघू कोणत्या कोणत्या ठिकाणी कटक मंडळे आहे. थोडं झूम करतो जेणेकरून तुम्हाला दिसायला थोडं व्यवस्थित दिसेल. झूम करूया थोडं याला आपण. बघा ह्या ठिकाणी कटक मंडळे बघू आपण कोणकोणते. सगळ्यात पहिले पुणे जिल्ह्यातील कटक मंडळे बघू. सर्वात जास्त जे की पुणे जिल्ह्यात कटक मंडळे आहे. या ठिकाणी पुण्यामध्ये प्रॉपर पुणेमध्ये एक कटक मंडळ आहे. कुठे? पुण्यामध्ये एक. त्यानंतर या ठिकाणी देहू रोडला पण एक कटक मंडळ आहे. त्याचबरोबर खडकीला सुद्धा एक कटक मंडळ आहे. तर पुण्यामध्ये टोटल किती कटक मंडळे आहेत? तर पुण्यामध्ये आहे टोटल 3 कटक मंडळे. पुण्यामध्ये एक प्रॉपर सिटीमध्ये, त्यानंतर खडकीमध्ये आणि त्याचबरोबर एक कटक मंडळ आहे देहू रोडला. कुठे? देहू रोडला. टोटल आहे 3 कटक मंडळे पुण्यामध्ये. महाराष्ट्रातील ह्या ठिकाणी दिसते तुम्हाला महाराष्ट्रातील सर्वात जास्त कटक मंडळे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे पुणे जिल्ह्यात. त्यानंतर नेक्स्ट बघू समोरचे कटक मंडळे आहे या ठिकाणी. बघा ह्या ठिकाणी नाशिकमध्ये देवळाली या ठिकाणी एक कटक मंडळ आहे. संभाजीनगरला सुद्धा एक कटक मंडळ आहे, त्यालाच कॅन्टोन्मेंट बोर्ड असं म्हणतो आपण त्याला. नंतर भिंगार अहमदनगर जिल्ह्यात कटक मंडळ आहे भिंगार या ठिकाणी. किती झाले आपले ह्या ठिकाणी? 1 2 3 4 5 6 हे झाले 6 कटक मंडळे. टोटल आहे 7 कटक मंडळे. बघा या ठिकाणी शेवटचं कटक मंडळ आहे या ठिकाणी नागपूर या जिल्ह्यामध्ये, नागपूरमध्ये आहे. तर त्या कटक मंडळाचं नाव आहे कामठीवाडी कटक मंडळ. कोणतं रे? कामठीवाडी कटक मंडळ आहे. कुठे? नागपूर जिल्ह्यामध्ये. टोटल किती? 7 कटक मंडळे बघितले आपण. तर आता बघूया आपण नगर परिषदा किती आहे. तर जवळपास नगर परिषदेची जर संख्या बघितली तुम्ही तर टोटल नगर परिषदेची संख्या आहे 232. किती? 232. तर 232 पैकी जेवढ्या म्हणजे प्रशासकीय विभाग 6 प्रशासकीय विभागामधले जेवढे काही जिल्हे येते आणि त्या जिल्ह्यात किती नगर परिषद आहे ते सगळं बघूया. समोरची स्लाईड करतो मी स्टार्ट.
बघा, ह्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, झालं तर व्हिडिओला लाईक करा. आणि ही PDF मी तुम्हाला सांगणार होतो की PDF कुठे भेटणार आहे, तर हे PDFचं सांगतो मी तुम्हाला. हा नंबर आहे आपला, नोट डाऊन नंबर करून घ्या, नंबर नोट डाऊन करून घ्या. याचे जे शेवटचे 2 अंक आहे नंबरचे ते व्हिडिओच्या एंडिंगला सांगते मी. ही PDF तुम्हाला व्हॉट्सअपलाच भेटणार आहे. हा नंबर तुम्ही नोट डाऊन करून घ्या, हे 8 अंक. बघा, ह्या अगोदर आपण नगरपरिषदाबद्दल सविस्तर माहिती बघून घेऊया, हे इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील नगरपरिषदांची संख्या. प्रशासकीय विभाग आहे औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये टोटल किती आहे रे? टोटल 50 नगरपरिषदा आहे. त्याचबरोबर पुणे प्रशासकीय विभागामध्ये किती आहे? टोटल 46 नगरपरिषद आहे. नाशिक प्रशासकीय विभागामध्ये किती आहे? 40 नगरपरिषद आहे. त्याचबरोबर समोर आहे अमरावती प्रशासकीय विभागामध्ये 40 नगरपरिषद आहे. त्याचबरोबर नागपूर प्रशासकीय विभागामध्ये 36 आहे. कोकण प्रशासकीय विभागामध्ये टोटल किती आहे? 22 नगरपरिषदा आहे. तर चला पहिल्यापासून बघूया आपण नगरपरिषदा. औरंगाबादमध्ये आहे 6 नगरपरिषदा, त्याचबरोबर हिंगोलीमध्ये आहे 3, त्यानंतर लातूरमध्ये 4 आहे, त्याचबरोबर बीडमध्ये 6 नगरपरिषदा आहे, उस्मानाबादमध्ये 8 नगरपरिषदा आहे, परभणीमध्ये 7 नगरपरिषद आहे, जालन्यामध्ये 4 नगरपरिषद आहे, नांदेडमध्ये 12 आहे, त्याचबरोबर पुण्यामध्ये किती आहे रे? 13 आहे, त्यानंतर साताऱ्यामध्ये आहे 8, त्यानंतर सांगलीमध्ये आहे 6, कोल्हापूरमध्ये 9 नगरपरिषद आहे, सोलापूरमध्ये 9 + 1 टोटल 10 नगरपरिषद आहे. त्यानंतर नाशिक प्रशासकीय विभागामध्ये नाशिकमध्ये प्रॉपर 9 नगरपरिषद आहे, नंदुरबारमध्ये किती आहे? 4, धुळेमध्ये 2 आहे, त्याचबरोबर अहमदनगरमध्ये 10 आहे आणि जळगावमध्ये किती आहे रे? तर 15 आहे. अशा टोटल नगरपरिषदा आपण 3 प्रशासकीय विभागाच्या बघितल्या. आता नेक्स्ट राहिलेले 3 प्रशासकीय विभागामधल्या नगरपरिषदा बघून घ्या इथं फास्टमध्ये. या ठिकाणी अमरावतीमध्ये किती आहे? 10 आहे. त्यानंतर बुलढाणामध्ये किती आहे? 11 आहे. अकोल्यामध्ये 5 आहे, वाशिममध्ये 4 आहे, त्यानंतर यवतमाळमध्ये 10 नगरपरिषद आहे. आणि आता प्रशासकीय विभाग 5वा नंबरचा आहे आपला नागपूर. नागपूरच्या प्रशासकीय विभागामध्ये प्रॉपर नागपूरमध्ये आहे प्रॉपर 13, वर्ध्यामध्ये 6 आहे, 3 + 1 भंडारामध्ये आहे 4, गोंदियामध्ये 2 आहे, गडचिरोलीमध्ये 2 नगरपरिषद आहे, त्याचबरोबर चंद्रपूरमध्ये 9 नगरपरिषद आहे. आणि शेवटचा प्रशासकीय विभाग आहे 6व्या नंबरचा नागपूर, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या ठिकाणी काय आहे रे? नगरपरिषदा नाही आहे, लक्षात ठेवायचे. परीक्षेमध्ये हेच अपवाद असलेले प्रश्न विचारतात. ठाणेमध्ये 2 नगरपरिषद आहे, पालघरमध्ये किती आहे रे? 3 आहे, रायगडमध्ये 10 आहे, रत्नागिरीमध्ये 9 आहे आणि सिंधुदुर्गामध्ये किती आहे? तर 3 नगरपरिषदा आहे. टोटल जर तुम्ही याला काउंटिंग केलं तर जवळपास 232 प्लस ह्या ज्या नगरपरिषद आहे ह्या टोटल महाराष्ट्रामध्ये आहे. त्यानंतर बघा समोर बघूया थोडे काही पॉईंट आहे नगरपरिषदाबद्दल, ते तुम्ही जाणून घ्या. बघा, सर्वाधिक नगरपरिषद असलेला जिल्हा कोणता आहे? जळगाव. जळगावमध्ये 15 नगरपरिषद आहे.
त्यानंतर सर्वात कमी नगरपरिषद असलेला जिल्हा कोणकोणते? गोंदिया आहे, गडचिरोली आहे, ठाणे आहे आणि धुळेमध्ये प्रत्येकी 2, लक्षात ठेवायचे 2-2 नगरपरिषद आहे. त्यानंतर सर्वाधिक नगरपरिषद असलेला प्रशासकीय विभाग कोणता आहे? तर सगळ्यात जास्त नगरपरिषदा कोणत्या प्रशासकीय विभागात आहे? तो आहे औरंगाबाद प्रशासकीय विभाग, म्हणजे छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभाग सर्वात मोठा सुद्धा प्रशासकीय विभाग तोच आहे. त्यानंतर सर्वात कमी नगरपरिषद असलेला प्रशासकीय विभाग कोणता आहे? सर्वात जास्त बघितलं आपण, सर्वात जास्त सर्वाधिक या ठिकाणी दिसत आहे तर, आणि सर्वात कमी आहे कोकण प्रशासकीय विभागात. किती आहे टोटल? 20 नगरपरिषद आहे. एकही नगरपरिषद नसलेला जिल्हा कोणता आहे? मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन्ही ठिकाणी सुद्धा काय आहे रे, नगरपरिषदा नाही आहे. तर चला PDF सांगतो मी तुम्हाला. आता PDF कुठून घ्यायची? या ठिकाणी आलो आहे बघा, या ठिकाणी 94 20 46 94 20 46 14 आणि शेवटचे 2 अंक घ्या 58. ह्या ठिकाणी 94 20 46 14 58 ह्या याच्यावरती काय करायचं आहे तुम्हाला, मला व्हॉट्सॲपला मेसेज करायचा आहे. त्या ठिकाणी मी तुम्हाला PDF send करेल. ही PDF खूप भारी PDF आहे, जे की माझी नोट्समधून मी स्वतः तयार केलेली आहे. ह्या अशा प्रकारचे प्रत्येक आपण याची पॉईंटची जी PDF आहे ती ह्या ठिकाणी बनवलेली आहे, ती त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करा. आणि त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर आपलं हे चॅनल आहे एक 2180 सबस्क्रायबर झालेले आहे, त्याच्यात 2180. तुम्ही पण त्याला सबस्क्राईब करून ठेवा गरुड झेप चॅनलला, अशीच नवीन नवीन माहितीसाठी. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.